महागावच्या डोंगरगाव येथील जिल्हा परिषदेच्या जीर्ण झालेल्या शाळेत चिमुकल्या विद्यार्थ्यांना शाळेत शिक्षण घ्यावे लागत आहे. महागाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या डोंगरगाव येथे जिल्हा परिषद मराठी शाळेत एक ते आठ वर्ग असून यातील पहिले ते चौथीपर्यंतच्या वर्गखोल्या शाळेची इमारत पूर्णपणे जीर्ण झाली आहे. इमारतीच्या स्लॅबला भेगा पडल्या असून स्लॅब पूर्णपणे जीर्ण झाला असल्यामुळे त्यामधून पावसाचे पाणी हे पूर्णपणे शाळेत गळत आहे. अशी परिस्थिती असताना पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना या जीर्ण झालेल्या खोल्यांमध्ये शिक्षणाचे धडे घ्यावे लागत असून याकडे शिक्षण विभागाचे दुर्लक्ष होत आहे. कोणत्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन नवीन इमारतीचे बांधकाम करून द्यावे. यासाठी शाळा व्यवस्थापन समितीने गटविकास अधिकारी, पंचायत समिती महागाव यांच्यासह शिक्षण मंत्री, यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री, खासदार, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ यांना निवेदन देऊनही शाळेची नवीन इमारत बांधकाम करून मिळण्याबाबतची मागणी करण्यात आली आहे.
महागाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या डोंगरगाव येथे जिल्हा परिषद मराठी शाळेचे एक ते आठ वर्ग असून त्यामधील पहिली ते चौथी वर्गाच्या खोल्या जीर्ण झाल्या असून त्याच्या स्लॅबला पूर्णपणे भेगा पडल्या आहेत. त्या भेगा पडलेल्या स्लॅबमधून पावसाचे पाणी पूर्णपणे गळत आहे. अशा परिस्थितीमध्ये येथील शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे घ्यावे लागत आहे. यासाठी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी शालेय व्यवस्थापन समिती डोंगरगाव यांच्यामार्फत गटशिक्षण अधिकारी महागाव यांच्यासह यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री यांच्यासह खासदार यांना निवेदन देऊन नव्याने इमारतीची तात्काळ मागणी करण्यात.